नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र, तेलंगणा, पश्चिम बंगाल येथे इंडिया आघाडीला यश मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे काँग्रेसच्या गटात आनंद पसरला आहे. मात्र या सर्वेक्षणावर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मोठे भाष्य केले. तर काय आहे संपूर्ण बातमी या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या राजकीय घडामोडी तुम्हाला याच चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. लोकसभा निवडणुकीसाठी सत्तारूढ भाजप विरोधात इंडिया आघाडीने मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केली आहे. इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्ष मोठ्या तयारीने कामाला लागले आहेत. अशातच सी व्होटरचा सर्वेक्षण अहवाल समोर आला आहे. यामध्ये काही राज्यात भाजप तर महाराष्ट्र, तेलंगणा, पश्चिम बंगाल येथे इंडिया आघाडीला यश मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या गटात आनंद पसरला आहे. मात्र या सर्वेक्षणावर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मोठे भाष्य केले आहे. यासाठी त्यांनी नुकत्याच पाच राज्यांच्या झालेल्या विधानसभा निवडणुकांचा दाखला दिला आहे. सी व्होटरचा सर्वेक्षण अहवालमधून लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जास्त जागा मिळतील असा दावा करण्यात आला आहे. भाजप प्रणित एन डी एला एकोणीस ते एकवीस तर महाविकास आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळण्याची शक्यता आहे अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. दुसरीकडे नुकत्याच विधानसभा निवडणूक झालेल्या पाच राज्याच्या लोकसभा निवडणुकीत काय परिणाम दिसतील याचाही अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणा आणि मिझोरम या पाच राज्यात विधानसभा निवडणूक झाल्या होत्या. या पाच राज्यापैकी मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या राज्यात भाजपला सर्वाधिक जागा मिळतील असे हा सर्वे सांगत आहे. तर तेलंगणामध्ये काँग्रेस आणि मिझोरममध्ये मिझो पक्षाला यश मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.